अहो, सरपंच.
हा.
घरातनं बाहेर निघल्यापासून हे 10-5 पेताडी खाताडी सगळी मला शिवा शिवा करून मला सगळं जपावं लागतं, सगळं बघावं लागतंय मला सगळ्यांचं.
हा. म्हणजे सगळे पेताड तुझ्या मागं लागले होय?
सगळं मला बघावं लागतंय.
कुठलं?
इथलाच गावातला आहे राव.
अरे काय करतोय तू?
बसलो याव साहेब, मी नाही काय केलं.
तू काय 10 रुपये काय?
नाही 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 पेलो नाही, काय नाही. वाजता येतोय का राव माझा?
खरं सांग ना तर.
साहेब काठी लागते लय जोरशी, कारण मी मागच्या 2 दिवस तिथंच होतो पोलीस स्टेशनला.
अहो, पैसे जर नाही कोणी दिलं तर शिवाचा एक गाव आणि 100 तुकडा असते.
हा. हा, मग मला हेच पाहिजे फक्त.
हे पण असतं का नाही?
हे ओके सरपंच, तुमच्या टायला धाड पड ना, हे दिसतो का साहेब एवढा मोठा? अयो, साहेब हाय का? लका, हला का? आता तुम्ही चौकशी कर नका, हप्ता बरोबर दिलाय, हप्ता तर महिन्याला न्यायला येणार. हा चालतं चालतं, जावा जावा. जाऊ का? हो हो, जावा जावा. साहेब,
काय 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 होतं, काय होतं इथं?
कशाच धाड टाका?
सोन्याला धावतो कसं काय सरपंचाच्या घरी लाख रुपये घेऊन गेला ना सरपंचला गोड बोलून. मला काय माहिती बोरू बोरू काय.
अगं एवढं मी खायला टाकते तुला, तुझं पोट कसं वर याय नाही ग? हा?
टाकलेला मार की. तसलं काय बोलतोय?
टाकल्या.
अरे तसं नाही, पण त्यांना कसं
ए, काय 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 नाही, बंद करू का, बंद करू काय?
अहो, साहेब, तसं
टाकल्याची टाकल्याची टिकली ना.
ए ओ ओ काय ओ?
ए ओ, काय करते साहेबाला का नीट बोल ना जरा, रिस्पेक्ट रिस्पेक्ट.
बरं, ऐका की, न्या वहिनीला. डायरेक्ट जप्त करा.
धरू का?
हा, धरा, धरा.
अरे जप्ती कराय मी काय सामान बिमान आहे काय?
एक काम करा, 5,000ला फक्त 50 रुपये कमी द्या आणि बाकीचं नाही 4,950 रुपये मला लगेच देऊन टाका पाच दुसऱ्या.
अरे सुन्या, 5 रुपये जुळलं नाही तर 4,950 कुठनं देणार आहे मी?
साहेब आहे का साहेब आहे का बहु रुपये होय.
नाव काय आहे मग साहेबाचं?
नंबर प्लेट बनवाय टाकली या. काय? लाडक्या बहिणीचे पैसे आल्यामुळं वहिनी फेफरल्यागत करायला लागली या.
अगो बया गंगे, तुला काय गडबड लागलं का काय? अगो तू सरसकट डायरेक्ट त्या पोलिसाच्याच कानाखाली हाणली ह्या.
हो सरपंच, काय तुम्हाला कळतं का? एक तर गरीबाचं दुकान कसं बसं टाकलंय आणि त्याच्यावर पोलीस लावले होय तुम्ही.
मॅडम, सारखं तुम्ही का माझ्या का संशय घेत जाऊ नका. तुम्हाला कामधंदा आहे का नाही?
अयो, मला तर वाटतंय सरपंच तुम्ही तुम्हाला काड्या केल्याशिवाय तुमचं जेवण जिरत नाही का हो?
जेवण जेवण पण झालं का मला सांगा ना.
काय
हँडसम हँडसम, अरे हँडसअप म्हणलंय.
होय साहेब, बाटल्या ठेवा खाली.
लायसन नाही, काय नाही, काय?
अहो, बाटल्या ठेवा हे लागा.
ए, तसलं काय सांगू नका ए.
माझं ऐकणार का साहेब?
याला फाईन मार 25,000 रुपये आणि लायसन असलं नसलं तर हे कर त्याला.
होय साहेब, ऐकून घ्या.
नाही तर ए, होतोय का तिकडं?
मारलं, साहेबाला मारलं.
तुला तर आता.